नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. ते बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईक, शेअर, कमेंट करत राहा. तुमचे प्रश्न, तुमची मनातली काही अनुत्तरित प्रश्न मला असेल तर जरूर कमेंटमध्ये लिहा, त्याची उत्तरं मला द्यायला निश्चितपणे आवडेल. आणि सध्या लोक करतायत, आमचे साधक तर करतातच, पण जनरल पब्लिक यूट्यूबवरनं मला अनेक प्रश्न विचारते, त्याच्याचपैकी एक प्रश्न आज मी तुमच्यासमोर ठेवतो आहे, त्याचं उत्तर मी देणार आहे. प्रश्न काय माहिती आहे? अगदी सोपा प्रश्न आहे. जाणणं आणि मानणं यात काय फरक आहे? हिंदीमध्ये बोलूया, पटकन डोक्यात घुसेल. जानना और मानना इसमें क्या फर्क है? जाणणं म्हणजे काय आणि मानणं म्हणजे काय ते अगोदर समजून घ्यावं लागेल. मानायला लॉजिक लागत नाही, जाणायला लॉजिक लागतं. मानायला तपशील लागत नाही, जाणायला तपशील लागतो. मानायला श्रद्धा लागते, भक्ती लागते, प्रेम लागतं. जाणायला तपशील लागतो, गद्य लागतं, मोजमाप लागतं, गणित लागतं, तर्क लागतो, सगळं लागतं. जाणणे म्हणजे अभ्यासपूर्वक श्रवण, मनन, चिंतन करत स्वतःच्या अनुभवाच्या फुटपट्टीवर व्यवस्थित त्याला आकलन करत शिकणं म्हणजे जाणणं होय. आणि मानणं म्हणजे जे माझ्या वाटेला आलं ते जर का मी मानलं, चांगलं आहे, ग्रेट, वाईट आहे, ग्रेट, कारण त्यात फक्त मानायचा विषय आहे. तुम्ही विचार करा, तुमच्या आयुष्यात आत्तापर्यंत जाणण्याच्या क्षेत्रामध्ये तुम्ही कसा प्रवास केलात आणि मानण्याच्या क्षेत्रामध्ये तुम्ही कसा प्रवास केलात. आपण लहानाचे मोठे होतो, आपण मानतो की हे आपले आई-बाबा आहेत. कधीही त्याचं सखोल पार डीएनए चेकिंग पर्यंतचं तंत्रज्ञान आणि विज्ञानाच्या सहाय्याने पूर्ण विश्लेषण, वर्गीकरण करत आपण बसत नाही. बघा बरं, ताकद नात्याची, विश्वासाची, श्रद्धेची. आणि मानणं खूप सोपं आहे, म्हणूनच या भारतवर्षात मानण्यावर अवघा प्रपंच चाललेला आहे आणि मानण्यावरच जणू काही संसार प्रपंच उभा आहे असाही एक मोठा वर्ग या भारतभूमीवर जगतो आहे. पण हे सदैव चांगलं नव्हे बरं का.
जाणणं आवश्यक आहे. जाणणं म्हणजे काय? जाणीवा प्रगल्भ झाल्या अनुभूतीनंतर की माणसाला जे ज्ञान प्राप्त होतं, ज्या ज्ञानाची उकल होते, ज्यामुळे आयुष्य सोपं होऊ शकतं, ते पूर्ण तीनशे साठ डिग्रीज मध्ये वर्तुळाकार पद्धतीने एखादा विषय समजून उमजून आपल्या मनामध्ये साठवणं म्हणजे जाणणं. तुम्हाला उदाहरण देतो. माझ्या परिचयामध्ये एक महिला आहे, त्यांना प्रचंड मनामध्ये देवावर श्रद्धा, श्रीकृष्णावर जबरदस्त श्रद्धा, घरामध्ये परंपरा चालत आलेली, भगवत श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यास करायची, तीच परंपरा त्यांनी पण पुढे नेली. त्याच परंपरेमध्ये त्यांनी त्या श्रीमद भगवद्गीतेला काळाच्या ओघात अक्षरशः कंठस्थ केलं. ज्या वेळेस माझी आणि त्यांची भेट झाली त्यावेळेस मी फक्त एकच प्रश्न विचारला, तुम्ही मानला श्रीमद भगवद्गीता, अभिनंदन. तुम्ही श्रीमद भगवद्गीता कंठस्थ केली, वैखरीमधून मध्यमेपर्यंत नेली, अभिनंदन. आता हृदयस्थ करायची असेल तर जाणीव व्हायलाच पाहिजे. म्हणजे ती श्रीमद भगवद्गीता तुमच्या मनाच्या अंतरपटलावर पूर्णपणे जर का तशीच मुखोद्गत असल्यानंतर तुम्हाला त्याची सगळीच्या सगळे श्लोक पाठ असतील तर तुम्हाला निरीक्षण करणं जास्त सोपं आहे, अभ्यास करणं जास्त सोपं आहे की ही भगवद्गीता नेमकं सांगते काय. आणि मग जेव्हा ती तुमच्या परेपर्यंत पोहोचेल, पश्यंती इथे, मग आपल्या बेंबीपर्यंत प्रकृती पश्यंतीला पोहोचेल, जेव्हा ती तुमचा मूळ स्वभाव बनेल तेव्हा तुम्हाला त्या गीतेचं निरूपण पण करायला पाहिजे. तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. नुसतीच गीता मुखोद्गत आहे म्हणून काय होणार? लोक कल्याणासाठी तुमच्या त्या मुखोद्गत गीतेचा अभ्यास करून, जाणीव करून, ज्ञान मिळवून, संपादन करून लोकांपर्यंत जर का पोहोचलात तर तुमच्या या श्रीमद भगवद्गीतेच्या जाणीवांची, अनुभवांची लोकांना सुद्धा प्रचंड फायद्याची भूमिका तुम्हाला मांडता येईल. आणि मला आनंद आहे की ते पुढे त्यांनी केलं आणि त्या भगवद्गीतेच्या क्लासेस पण आज घेतात, लोकांपर्यंत पोहोचताय. लक्षात घ्या की आपल्याला मानण्यावर ज्ञान प्रकट होणार नाही. आपल्याला ज्ञान प्रकट होण्यासाठी फक्त आणि फक्त अभ्यासगत होणं याशिवाय पर्याय नाही.
मानणं आणि जाणणं याच्यामधला फरक जर का तुम्ही लक्षात घेतला तर अजून एक महत्त्वाचा फरक आहे, तो म्हणजे मानण्यामध्ये आपल्या मनातल्या सगळ्याच्या सगळ्या अत्यंत मृदू, अत्यंत तरल भाव भावनांच्या विश्वामध्ये आपण रमतो, आवश्यक आहे. परंतु जर का जाणलं नाही तर त्या सगळ्या मानण्याला आपल्याला लोकांनी ते जर का फॉलो करायचं असेल तर का करावं हे सांगता येत. म्हणून आपल्याकडे अंधश्रद्धा निर्मूलन समिती काम करते आहे. वर्षानुवर्ष त्या समितीला काम करावं लागतंय. आणि लक्षात घ्या, का बरं? कारण आजही नव्याण्णव टक्के गोष्टी आपल्याच व्यवहारातल्या आपण मानण्यावरच कॅरी करतोय. आपण जाणून बुजून समजून उमजून अनेक गोष्टी आजही करत नाही. त्याच्यामुळे मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की प्रेम म्हणजे नेमकं काय, तर तर्क, तपशील, गणित, मोजमाप याच्या पलीकडे असतं ते प्रेम. प्रेम हे मांडण्यावर असतं, हो की नाही? म्हणून मानण्याच्या क्षेत्रामध्ये जे काही आहे ते सगळं मृदू, सुंदर, अतिशय छान अनुभूती ती आपली अत्यंत वैयक्तिक अनुभूती असते. परंतु जाणण्याची अनुभूती आपल्याला जर का होत असेल आणि त्या जाणीवा इतरांच्या प्रगल्भ करण्यासाठी जर का आपल्याला त्याच ज्ञान संपादन केलेल्या पूर्णच्या पूर्ण तपशिलाचा फायदा होत असेल तर तोही करता आला पाहिजे. dhyan जगतामध्ये याच ज्ञानाचा सतर्कपणे अनुभवपूर्ण अभ्यास करत आपण आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी सुद्धा या ज्ञानाचा उपयोग करू शकतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट आजपासून मानणं बंद करा, जाणणं चालू करा. आणि जाणल्याशिवाय उसंत मिळाली नाही पाहिजे याची पण काळजी घ्या. काही गोष्टी ज्या आपल्याला मानण्यावर निर्भर असाव्या असं वाटतं त्या जरूर ठेवा, परंतु ज्या जाणण्याशिवाय या मनुष्य जीवनाला अर्थ नाही ते धर्म, अर्थ, काम, मोक्ष आणि त्या चार मुक्ती जाणल्याशिवाय कळणार नाहीत बरं का. मनुष्याचा स्वभाव कसा बनला हे जाणल्याशिवाय कळणार नाही बरं का. आत्मचिंतनासाठी जाणीवा प्रगल्भ होणं आवश्यक आहे, हे लक्षात ठेवा बरं का. जाणीवा प्रगल्भ होण्यासाठी निरीक्षण शक्ती, साक्षीभाव, द्रष्टाभाव जागृत करावा लागतो, हेही लक्षात घ्या बरं का. या सगळ्याची गरज मानणाऱ्या लोकांना नाही, हेही गोष्ट लक्षात घ्या. मला असं वाटतं की आज मानणं आणि जाणणं यामधला फरक तुम्हाला निश्चितपणे कळाला असेल. आज एवढंच.